पोट, हे चमडं सर्व ताबा मिळतो आपण. हे आता समजा हिला समजा म्हणला की आता तुझा हात फ्रीजमध्ये आहे, थंड फ्रीजमध्ये हात आहे, सर्व एकदम शांत झोप, खोल झोप, गाढ झोप, बिलकुल शांत झोप, खोल झोप, गाढ झोप, सरळ राख, पाठ सरळ ठेव. व्हेरी गुड, शाबास, चांगली झोप घेतो. आता मी 1 ते 3 अंक म्हटल्यानंतर हा हात बिलकुल सरळ केल्यासारखा होईल आणि बिलकुल फ्रीजमध्ये ठेव. फ्रीज आहे तुमच्याकडे? फ्रीज माहिती तुला? फ्रीजमध्ये हात ठेवला थंड थंड होते. हा, व्हेरी गुड. आता हा तू हात एका फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. फ्रीजमध्ये ठेवल्याने हात बिलकुल थंड थंड झाला, इतका थंड झाला की खूप थंड झाला, बर्फापेक्षा थंड झाला आहे. तू इतका हात पूर्ण थंड थंड झालेला आहे. हे 3 अंक म्हटल्यानंतर इतका थंड होईल का तुला याच्यात काही जाणवणार नाही. याच्यात चिमोटा घेतला, काही घेतला का, काही सुई टोचली का, हात कापून टाकला तर तुला काही जाणवणार नाही, इतका थंड होणार. 3 अंक म्हटलं, 1, हा थंड थंड होत चाललाय, 1 थंड थंड होत चाललाय, थंड होत चाललाय, 2, अधिक अधिक थंड होत चाललाय, 3, पूर्ण थंड झालाय, अजिबात तुला जाणवणार नाही, अजिबात जाणवणार नाही, काही जाणवणार नाही, कारण हात बिलकुल थंड थंड झाला, बिलकुल काही जाणवणार नाही. बघा चेहऱ्यावर काही दिसतं का? एवढं उचलल्यानंतर चिमोटा घेतल्यानंतर कसं वाटते? तू एक ट्राय करून बघ. हे बघ, एवढं केलं तरी कसं वाटते? वाटते ना? तू करून बघ, वाटते ना? तू करून बघ. म्हणजे पा चेहरा दाखवायचे इकडे ठेवू का? पा वाटते ना? तर बघा, आणि हिला असं केलं ना तर काय होतं, कारण हात बिलकुल थंड झालाय, फ्रीजरमध्ये थंड झालाय, अजिबात काही होणार नाही. इथं जर तू सुई जर टोचली, पूर्ण सुई काढली तरी काय होतं? पहिल्या काळामध्ये ऑपरेशन करत होते, ऑपरेशन, तर ऑपरेशन करताना नाही का समजा ते काय झालं तर मग या व्यक्तीला हिप्नोटाइज करून एकूण वेळा हात पूर्ण बधीर करता, की पाय बधीर, जिथे कुठं ऑपरेशन करते बधीर करता बाकीचा भाग, आणि नंतर ते ऑपरेशन करून शिकून टाकायचं.